काय वातावरण कसं झालं त्यांचं?
ओमराजे.
ओमराजे उभारले तर अर्चनाताई उभारले.
उभारले ते. होय.
काय वाटतं बरं?
आम्हाला ती उड्या मारणारी उमेदवार नको आहे ते. नवरा इकडं आणि बायको इकडं, कुण्या ते त्यांना काय म्हणून मतदान करायचं?
इथं बदलच होत नाही.
एकनिष्ठ राहिले ना ओमदादा.
अर्चनाताई पाटील उभारलेत, ओमराजे पण उभारलेत. बोला बिंदास.
अर्चनाताई पाटील.
कधी पण फोन उचलतात.
म्हणजे कशासाठी वाटतंय काय?
थोडं विकास काम केलेलं आहे नानादानाने, निधी भरपूर दिलेला आहे.
2024ला निश्चित भारतीय जनता पार्टीचा कॅन्डिडेट निवडून येणार. घड्याळाचा
या तालुक्यात कोणी मानित नाही ते. त्या नवरा इकडं आणि ती इकडं काय म्हणून असं
त्याला विकास म्हणत नाहीत. सर्वसामान्य जनतेला
नेलं 1400 वर 300 रुपयाचं गॅस सिलेंडर.
वातावरण असं आहे की मोदी भक्त जे आहेत ती रियालिटी ऍक्सेप्ट करायलाच तयार नाही.
माहिती आमचं दादा कुठं आहे माझ्याकडं?
हां, नमस्कार. टुडे समाचार न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आता उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं ग्रामीण भागातल्या नागरिकाच्या मनात काय खतखत आहे, लोकसभेबद्दल नागरिकाच्या मनातली काय चर्चा आहे, काय भावना आहे, थेट आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. मी आता लासोना या ठिकाणी आलो आहे. ही सगळी मंडळी इथं हॉटेलात बसलेली आहे लासोन्यामध्ये. नेमकं ग्रामीण भागातल्या नागरिकाच्या मनातली काय खतखत आहे हे मी सतत दाखवतोय, वेगवेगळे ग्राउंड रिपोर्ट दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव असं आमचं चॅनल आहे. सर्वात जास्त व्ह्युअर्स आमच्या चॅनलचे आहेत. 2 कोटी 7 लाखाच्या वर व्ह्युअर्स आहेत आणि सर्वात जास्तसुद्धा आमच्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत. तुम्ही छोटी बातमी असो किंवा मोठी, फक्त टुडे समाचारवर तुम्हाला बघायला मिळेल. आता सबस्क्राईब करा. आता आपल्यासोबत काय मंडळी इथं बसलेली, बोलूया आपण थेट, काय बोलतात का बघू, नेमकं काय इथं चाललंय काय. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. ओमराजे पण उभारलेत, अर्चनाताई पण उभारलेत. काय वाटतं बरं, कसा खासदार असला पाहिजे?
खासदार सगळा काम करणारा पाहिजे, जनतेकडे लक्ष देणारा पाहिजे.
या दोघांकडे कसं बघता तुम्ही आता?
नसूनच लागते, सारखं पक्ष बदलणारा नसावा, ठाम निर्णय कुठं तर घेऊन एखादा बसणारा असावा.
होय बाबा, काय बोलले? कोण बोलत होता आता? या या इकडे या. हो दादा, या या, बोला बोला बोला. काय म्हणले? काय म्हणले आता? म्हणले काय तर तुम्ही
ती बोलाल तो मी नाही.
अहो इकडे या ना तुम्ही. आता म्हणले की काय
मी नाही काय बोला, मी नाही काय नाही.
अहो बोला की. काय नाव आहे तुमचं? बरं, नाव काय तुमचं?
बालाजी पवार.
काय वातावरण कसं चाललं त्यांचं?
ओमराजे.
मग तेच बोला ना, काय तुम्हाला बोलायचं ते? बोला बिंदास्त. काय
फक्त ओमराजेची हवा आहे बघा सध्या. ओमराजे.
बरं, काय कारण आहे, कशामुळं?
कशामुळं काम आहे त्यांचं तसं.
मग पळून काय चाललं होतं? बोलायचं बिंदास्त, त्याला काय, बोला बिंदास्त, काय जे बोलायचं ते. मामा कसं कसं आहे सांगा बरं. तुमच्या गावात आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आपल्या तिकडं, उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, माहिती आहे का तुम्हाला?
होय. हां बोला.
ओमराजे उभारले तर अर्चनाताई उभारले.
उभारले ते. होय.
काय वाटतं बरं?
आम्हाला ती उड्या मारणारी उमेदवार नको आहे ते. नवरा इकडं आणि बायको इकडं, कुण्या ते त्यांना काय म्हणून मतदान करायचं?
ओमराजाला मतदान करायचं आहे. हां, ते पक्ष बदलणारा माणूस आहे राणा दादा, म्हणून त्याला मतदान नाही करायचं, नाही त्याला मतदान.
होय मामा, काय म्हणले ते?
काय नाही, बरोबर आहे त्यांचं.
काय
ते म्हणते ते ओमराजाला मतदान करायचं.
बरं, काय ओमराजेमध्ये काय विशेष वाटतंय?
काहीच नाही, पण ते पक्ष बदलला ना, निष्ठावंत माणूस आहे ते, म्हणून त्याला त्याच्या पाठीमागे आम्ही उभारलो.
काय नाही,
होय, काय नाव आहे तुमचं?
लिमराज नाईक नाव.
ओमराजाला कधी भेटलो का तुम्ही?
होय.
काय कधी भेटलो?
हो बी का नाही.
अर्चना ताईला?
हो.
होय मामा, काय नाव आहे तुमचं? काय वाटतं बरं आता वातावरण कसं आहे?
काही म्हणलेलंच वातावरण चाललंय.
त्यांचं ऐकून नाही दुसरं बोला काय तर?
नाही नाही, दुसरं नाही, इथं बदलच होत नाही. हा
काय म्हणले तुम्ही? बोला, तुम्ही बोला, काय म्हणता?
ओम दादा.
काय म्हणता, काय वाटतंय कशामुळे पण?
काय समजे कार्यकर्ते इकडे एकदा जाईल, इकडे एकदा जाईल, एकनिष्ठ राहिले ना ओम दादा.
होय, आता लोकसभेची निवडणूक लागली, माहिती आहे तुम्हाला? काय वाटतं बरं?
ओम दादा फिक्स येणार आपल्यातून.
होय सगळे एका पक्षाचे लोक आहेत कधी बसलेले?
हो. समधी लोक आहेत, काय पक्षाचं?
काय एक पक्षाचं कोणच नाही इथं.
होय, पावर आली का इकडे बोलायला?
डबल बोलायची पावर नाही तुम्ही.
होय, काय सांगाल, काय सांगाल तर नेमकं काय वातावरण आता सध्या जे आहे ते आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. अर्चनाताई पाटील उभारलेत, ओमराजे पण उभारलेत. बोला बिंदास.
अर्चनाताई पाटील.
बरं, काय आता अर्चनाताई पाटील म्हणले?
हॉटेलमधलं एक
काय नेमकं काय म्हणले, काय म्हणले?
हॉटेलमधला एकमेव कार्यकर्ता विरोधी गट, दुसरं कोणच नाही इथं.
काय खरं आहे का? काय कारण काय सांगा बरं?
विकास कामासाठी.
हे लोक सगळे विरोध करायला
करू द्या, काय फरक पडतो?
कसं बघता तुम्ही एकंदरीत?
राणादाचा विकास कामाला जर राणादाचा विकास काम अंतर्गत अर्चनाताई पाटील.
बघा, थेट दाखवणार आहे मी तुम्हाला काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत. ग्रामीण भागातील लोक खतरनाक असतात. तुम्हीच घ्या माईक. हो का? हो धरा. अहो दादा घ्या ना माईक इकडे. अहो या ना इकडं, माईकच त्यांच्याकडे देऊ आपण, काय त्याला एवढं. होय, पानपट्टी वाले आहेत इथं, काय चाललंय? कसं कसं आहे बरं आता इकडं निवडणूक लागली तिकडे?
काय ओम दादा चांगलं आहे ते.
मतदान आहे का आपल्याला?
आहे की.
अरे वा, काय ओम दादामध्ये वाटतं बरं एवढं विशेष?
एकनिष्ठ नेता आहे ना. एकनिष्ठ.
होय,
कामगिरी चांगली आहे, कधी पण फोन उचलतात.
होय, बघूया आपण पलीकडे मंडळी आहे काय बोलतं का अजून कोण? चहा काय वाटतं काय तुम्हाला नेमकं आता निवडणूक लागलेली आहे?
महायुतीचा उमेदवार प्लस जाते आमच्या गावातून.
माहितीचा जोडीदार आले बघा त्यांना. आता अजून जाऊया नेमकं. बरं, काय माहितीच्या उमेदवाराबद्दल काय म्हणजे कशासाठी वाटतंय?
थोडं विकास काम केलेलं आहे राणादानाने, निधी भरपूर
तर लागेल की ह्याने काय केलं, बिल्डिंग बांधलेल्या लसूणयातले घर बांधून दिले, उपकार केले.
सिमेंट रस्त्याला मोठं तुझ्या घरचं बिल्डिंग बांधायला राहिलेलं आहे का?
नाही, एकेरीवर जाऊ नका.
त्यांचं काम माहिती आहे करायचं.
या की मामा, कुठं चालला तिकडे? इकडे कॅमेरा चालू आहे आपला.
चहा पिऊन निघालो शेताला.
कसं कसं आहे आता वातावरण?
चांगला आहे की.
कुणाचं?
दादाचं.
पुण्यात?
ओम दादाचं.
काय होत आहे ओम दादा? बघूया पुढं जाऊ. इकडं नेमकं काय म्हणतात नागरिकाच्या मनात काय चाललंय ते तुम्हाला थेट दाखवणार आहे. प्रतिक्रिया काय देतात बघूया. मामा, काय सांगाल बरं, आता निवडणूक लागली, इथले जाऊ का तुम्ही?
2024ला निश्चित भारतीय जनता पार्टीचा कॅन्डिडेट निवडून येणार. घड्याळाचा जी उभा आहे महाविकास आघाडीचा आहे ना, महाविकास आघाडीतून अर्चनाताई पाटील यांचा 100% विजय होणार आहे. तर याला कारण आहे त्याच्या पाठीमागं.
काय काय जरा मला बसू द्या बरं. हां.
डॉक्टर पदमसिंह पाटलाच्या माध्यमातून सतत गेल्या एक 35 वर्षापासून भरपूर विकास कामं झालेले आहेत. किटवेर असतील, डॅमची कामं असतील, बंधारे असतील आणि त्याच्यानंतर राणा जगजितसिंह पाटील मंत्री होते किंवा त्यांचा निधीसुद्धा या तालुक्यामध्ये भरपूर खर्च झालेला आहे. आणि त्याच मानानं ओमराजे जे आहेत ते सुद्धा याच तालुक्यातले उमेदवार आहेत, चांगले आहेत, परंतु त्यांचा निधी लॅप्स झाला आहे, तो महागारी गेला आहे. जनतेसाठी आलेला निधी जनतेसाठी त्यांनी खर्च केलेला नाही. तद्वत त्यांच्याच बरोबरीनं राणा पाटलानं भरपूर निधी खर्च केला. आणि भारतीय जनता पार्टी ही काळ्या दगडावरली पांढरी रेषा आहे, 100% निवडून येणार. कारण का भारतीय जनता पार्टीचा जर PM करायचा असेल तो उत्तर प्रदेशवर अवलंबून आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीला चांगला रिस्पॉन्स आहे आणि लोक नरेंद्रभाई मोदीवर विश्वास टाकून ही पार्टी घड्याळाची असो किंवा कोणत्याही ह्याचा उमेदवार महाविकासात आघाडीतून उभा केलेला असेल तो 100% मोदीकडे बघून लोक निवडून देणार, मत देणार त्यांनी.
होय, काय म्हणले ते?
येडे.
कोण हे मामा? होय, तुम्ही येडे म्हणा की.
नाही नाही, ती पक्के काँग्रेसचे भिनलेले आहेत ती पक्के.
काँग्रेस नाही काय नाही,
काँग्रेस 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 आहे तो.
कोण म्हणतं काँग्रेस? का मला दस्तगीर भाई आमचे मागच्या पंचवार्षिक भाजपमधून मेंबर होते ग्रामपंचायतचे, भाजपमधून मेंबर होते.
होय,
काँग्रेसचे कसं म्हणतात?
करायची दरसोड किती करायची याला मर्यादा आहेत ना, किती बरं पक्ष बदलायचे?
कोण करायलंय? कोण पक्ष बदलाले?
मला एक म्हणायचं, नाही, किती वेळेस पक्ष बदलायचे, काय करायचं?
पक्ष कुणी बदलला?
दस्तगीर भाई गेल्या बरला राणा पाटलाकडे होते, या बरला कुठे आहेत?
ओमराजे निंबाळकरनं पक्ष बदलला.
वेळेस राष्ट्रवादीमध्ये होते राणा दादा गेल्या वेळेस.
कोण होतं?
आम्ही ज्या वेळेस ग्रामपंचायतीला सदस्य होतो ना त्यावेळेस राष्ट्रवादी होती, आता भाजपमध्ये गेलेत.
आता मालकीण आहे राष्ट्रवादीत, राणादादा आहेत भाजपमध्ये. मतदान कोणाला करायचं?
भाजपचं नाही.
ह्यांचा मुळात पक्ष कोणता आहे? पक्ष कोणता आहे सांगा. अहो, पक्ष कोणता आहे यांचा?
बोला बिंदास्त, या इकडं, इकडे या. काय म्हणलं, काय म्हणलं, इकडे या.
पक्ष बदलला माणसाला काय मतदान करायचं?
इकडे या. इकडे या हो.
हो, आलो की.
अहो, ह्यांच्यापासून सत्ता सुटवून लागते, सुटून लागते.
कोणापासून?
राणादादापासून आणि अर्चनाताईपासून.
कसं काय?
बायको इकडे गेली की नवरा इकडे जातो. ह्यांच्या घरची सत्ता आहे.
त्यांच्या खुर्ची त्यांच्या फक्त महत्वाच्या त्यांना, बाकीचं काय नाही.
कुणी ना कुणी ह्यांची लागते. डॉक्टर साहेबाच्या मागे राणादादा आले की आता चालू
आता 45 वर्ष झालं, 45 वर्ष सत्ता आहे. हो, इथून पुढे आणि 45 त्यांना द्यायची. पण विकास कोणी करायचा? काय विकास आहे 45 वर्षात? काय विकास आहे?
अहो, काय राणादादा काय म्हणले? काळा दिवस उजाडला म्हणले.
हा, मराठा आरक्षण, मराठा आरक्षणाला जेव्हा जरांगे पाटलानं सागर बंगल्यावर निघाले, त्या ह्याच्या कोणता बंगला फडणवीसचा, तिकडं निघाल्यावर शिव्या दिल्या त्यांनी. म्हणजे शिव्या म्हणजे उपोषण केल्यामुळे रागराग बोलले. मग जातीसाठी आरक्षण मागाल ते आणि त्या देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहे सरकार आहे म्हणून त्यांना बोलल्यावर राणा पाटलानं माझ्या नेत्याला का बोललं म्हणून काळा दिवस पाळला. मग राणा पाटील मराठे
70 वर्ष झालं शरद पवार राजकारणात आहे आणि 70 वर्ष झालं काँग्रेसचं सत्ता ह्या भारतामध्ये. आता 10 वर्ष फक्त भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि ती विकासाचं सरकार आहे आणि विकास यांच्या काळात यायला आहे. म्हणून राणा पाटील विकासाचा मुद्दा धरून नरेंद्रभाई मोदीच्या पाठीमागं उभा आहे, ठाम उभा आहे.
नाही मान्य, विकास केला.
शेतकऱ्याला मारून टाकलं ह्यांनी.
विकास केला मान्य. विकास.
कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कशाला भाव आहे? गॅसची तशीच
विकास केला. विकास कोणता केला? शेतकरी अहो, विकास केलाय शेतकऱ्याचं.
एकटं खिंड लढावं लागलेत.
मुद्दाम आम्हाला खवळायला दे, मुद्दाम करायला दे, आम्हाला मेहुणे दे.
होय.
आता 10% लोक, 10% लोक आहेत ना, शेतकऱ्याला भाव नाही. शेतकऱ्याला आज बी हळदीचा भाव काय?
काय म्हणले?
उस्मानाबाद जिल्ह्याला तुतारीशिवाय आवाज नाही. हा,
हां, होय.
शरद पवार मतदान आम्ही ठाम मतदान.
इथं तुतारीच नाही. आम्ही गेल्या वेळेस ओम राजाला मतदान केलेलं आहे, नरेंद्रभाई मोदीकडे बघून बाणावर मतदान मारलेलं आहे. कारण का तो विकास पुरुष आहे म्हणून मोदीकडे बघून ओमराजाला मत दिलेलं आहे. आज घड्याळाला सुद्धा ओमराजे आपलं नरेंद्रभाई मोदीचे हात बळकट करण्यासाठी घड्याळ विजय करणार आहे आम्ही.
हां,
100% ती मतदान होत नाही त्यांना.
होत नाही,
हो, मतदान होला तर होणार शिवसेनेला, ओमराजाला होणार, ओमराजाला.
ओमराजाला होणार, ओमराजाला मतदान होते लासून येथून.
होय.
होय,
इतर म्हणालेत की
काय
ती काय बी म्हणू द्या, त्यांच्या त्यांची मर्जी आहे.
म्हणून त्यांचं त्याचं मन आहे, त्यांच्या समस्या मांडली त्यांनी, बाद झालं.
सगळं गाव काय एक
अर्चनाताई या मतदारसंघात कमीत कमी 3 ते 3.5 लाख हजार, 3-3.5 लाखाच्या मतानं फरकानं निवडून येणार, याच्यात काय शंका नाही.
पडणार.
हां,
3,50,000च्या फरकानं
काय म्हणले मामा? काय काय म्हणाला?
पडणार.
इकडे या की.
3.5 लाखानं पडणार म्हणजे ते.
अहो समोर जा की बोला की.
काय म्हणले?
अर्चना ताईला ह्या तालुक्यात कोणी मानित नाही ते.
त्या नवरा इकडं ती इकडं काय म्हणू असं?
घरातच मेळ नाही.
सर मला सांगा, फक्त पाटील घराण्यामध्ये थोडे हुशार लोक आहेत का? आमदार त्यांचा, खासदार त्यांचा, जिल्हाध्यक्ष त्यांचा, ह्या जिल्ह्यामध्ये कोण हुशार आहे का नाही बाकी?
बरोबर आहे. सर्वसामान्य जनता सुद्धा भारतीय जनता पार्टीतच आहे. भारतीय जनता पार्टी सर्वसामान्य जनतेला चान्स आहे.
नवरा बीजेपीत, बायको राष्ट्रवादीत आणि जनता वाऱ्यावर का?
आणि ओमराजे सुद्धा त्यांच्याच घरातला आहे, ओमराजे सुद्धा त्यांच्याच घरातला आहे. हा, परंतु आम्ही काय बघणार आहे, नरेंद्र मोदीकडे बघून मतदान करणार आहे. हा, आम्हाला अर्चनाताई माहिती नाही, राणा पाटील माहिती नाही आणि ओमराजे माहिती नाही. विकास पुरुष नरेंद्र मोदी आहे, यांच्याकडे बघून या मतदारसंघात जो काय व्यक्ती उभारलाय त्याला विजयी करणार.
आणि किती विकास करायचा, आणि किती विकास करायचा आहे? 11,000वर सोयाबीन 4,000वर आणलं, आमचं 450वर डीएपीचं पोत मोदीनं 1400वर नेलं, 1400वर.
त्याला विकास म्हणत नाहीत. सर्वसामान्य जनतेला तेल कमी भावात मिळावं म्हणून त्याचे भाव कमी आहेत.
हा, 300 रुपयाचं गॅस सिलेंडर 1200वर नेलं.
काय तेलच खाल्ली काय जनता सगळी, तेलच नुसती प्यायली जनता.
हा, इकडे या पुढं. हां, काय म्हणले
अहो तेलाचे भाव कमी हो म्हणते ती, तेल प्यायली काय जनता? शेतकऱ्याला इकडे मारायचं काय?
चुकीचं म्हणणं आहे त्यांचं. तेल रोजच लागतंय, कांदा रोजच लागतंय. सर्वसामान्य जनता अहो झळ सुसुजानं शेतकऱ्यानं, गोरगरिबानं काय खायचं? ह्यांचा जर कांदा 100 रुपये किलो झाला तर
शेतकऱ्यालाच घोडा लावला ह्या मोदीनं. 18% GST. आता समजा मी ही शेतकरी मोठा आहे ना, 1 लाखाचं जर खात आणला 18% किती गेलं याचं? 18,000. कशाला 18,000 शेतकऱ्याचं कापायचं? GST शेतकरी दिसतो का तुम्हाला? भाव वाढवा दिसत नाही का?
मोदीच्या काळात एवढ्या योजना आहेत, एवढं 2000 रुपये पगार आहे 3 महिन्याला 2000, आणि नंतर पुन्हा महाराष्ट्र सरकारची एकनाथभाई शिंदेची सुद्धा पगार चालू झालेली आहे आणि गोरगरिबांना सुद्धा पगारी चालू आहेत आणि रेशन सुद्धा फुकट चालू आहे बरं का.
पेट्रोल वाढलं, डिझेल वाढलं, गॅस वाढलं, पगार मोज कुणाला?
आणि ह्याच्यानंतर रेशन सुद्धा फुकटच चालू आहे.
कुणाला? अहो रेशन फुकट आहे. कुणाला फुकट आहे? शेतकरी रेशन पिकवतो, त्या शेतकऱ्यालाच रेशन नाही. फुकट कुणाला आहे? शेतकऱ्याला फुकट नाही, कुणाला फुकट आहे?
गोरगरिबाला रेशन फुकट आहे, शेतकऱ्याला द्यायचं काय गरज आहे?
अहो पण शेतकरी पिकवतोय त्याला नाही.
100 एकर जमीन आहे, त्याला रेशन घ्यायची काय गरज आहे?
पिकवितय कोण?
हा,
पिकवितय कोण? पिकवितय कोण रेशन तुम्हाला? तुम्ही जे रेशन
आरक्षणचा मुद्दा मुद्दा म्हणतात. मला एक म्हणायचं, ज्या टायमाला बाबासाहेबांनी आरक्षण घ्या म्हणलं त्या टायमाला आम्हाला काय दरिद्री यादीत जायचं नाही म्हणले आणि आरक्षण आज मागतात. याच्या अगोदर शरद पवार मुख्यमंत्री होते, केंद्रीय मंत्री होते, त्यांनी का आरक्षण दिलेलं नाही? आजच मागतात, त्यांनी का दिलेलं नाही?
अहो आरक्षण
आता बघा लासोना गावात कसा गोंधळ आहे. बोला बिंदास्त कार्यक्रमात आहे मी आता. लासोना गावामध्ये नागरिकाच्या मनात काय खतखत आहे थेट दाखवूया, मात्र भांडण करू नका, फक्त चर्चेचा वाद आहे. आता आपण काय करूया, हे झालं ज्येष्ठ मंडळीचं, इकडे आहेत काय आता उभारलेत लग्न, बघूया काय मंडळीचं काय मत आहे. आता तुम्ही ही चर्चा ऐकली बरोबर आहे, उभं राहा इकडं. आता हे मंडळी बोला तुम्ही, काय नाही हो थांबा, बोला बिंदास बोला, काय नाही.
मला सांगा, ही चर्चा ऐकली तुम्ही, काय वाटलं बरं?
आता कसं आहे, देशाचं वातावरण असं आहे की मोदी भक्त जे आहेत ती रियालिटी ॲक्सेप्ट करायलाच तयार नाहीत. आता हे सगळं गाव विरोधात आहे तर एकटाच ही मोदी भक्ताची अशीच परिस्थिती आहे. काही जरी झालं तरी मोदी ग्रेट. इकडे देश मातीत चाला, सगळं शेतकऱ्यांनी पटवून सांगितलं की शेतकऱ्याचं नुकसान व्हायला लागलं, भाव नाहीत, सगळीकडे महागाई चालू आहे, तरी बी मोदीच ग्रेट. मग मला काय म्हणतं, ह्यांनी एवढा मोदी यांचा ग्रेट आहे, ह्यांनी म्हणले हात बळकट करू, आपण पाय बळकट करू. तुम्ही जसं सर्वसामान्यात आलात, मोदीनं एका तरी तुमच्या पत्रकाला मुलाखत द्यावी, बिगर स्क्रिप्टेड एक तरी मुलाखत मोदीने द्यावी, आपण जन्मभर मोदीला मतदान करू. त्यांची एकही मुलाखत नाही, सगळ्या मुलाखती स्क्रिप्टेड.
होय भैया, काय काय वाटलं बरं ही चर्चा ऐकल्यानंतर?
घराणेशाहीला विरोध
ही मामा खोटं बोलत होते का ती मामा खोटं बोलत होते?
ह्यांचं चुकीचं आहे बोलणं. हा, आपला घराणेशाहीला विरोध आहे आणि त्यातल्या त्यात राणा दादाच्या तर घराणेशाहीला 100% विरोध आहे आपला.
बरं, ताईला मतदान करू. नाही, नाही. ताईला मतदान करू. तुम्हाला विकास करायचा तर राष्ट्रवादी का सोडली तुम्ही? ज्या पवार साहेबांनी एवढे वर्ष मंत्रिमंडळ दिलं, मंत्रिपद दिलं, त्यांचे झालं नाही. तुम्ही 3 वर्षांनी त्यांच्या राष्ट्रवादी झालात. एक म्हणते रक्तात राष्ट्रवादी आहे, एक म्हणते हृदयात BJP आणि हातात धनुष्यबाण आहे. असं 3-3 पक्षात कसं आणि बाकीच्या लोकांनी काय करायचं?
होय होय होय, कसं कसं काय म्हणले नेमकं? होय, हां, ही चर्चा पाहिली तुम्ही? चर्चा बघितली का तुम्ही आता?
नाही, आता आलो मी.
इकडे निवडणूक लागलेली आहे लोकसभेची, उस्मानाबाद लोकसभेची खासदारकीची निवडणूक लागली.
बोला. हा, हॅलो.
काय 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 वाटतं बरं?
दादांना माहिती आहे, म्हणजे दादा कुठे आहे माझ्याकडं?
हां,
तर बघा, आमचा समाज कसा आहे.
मतदान नाही करत, मतदान कोणालाही करा. आम्ही काय कोणाचा प्रचार करत नाहीत किंवा काय करत नाहीत. तुम्ही मतदान कोणालाही करा, मात्र 7 तारखेला मतदान आहे, मतदान तुम्ही नक्की करायचं. जनजागृती होय म्हणून मी हा विषय करतोय. काय सांगा?
हॅलो सर, ऐकून घ्या. आता आमच्या वाडग्यात समजा सरळ समजा रस्ता चांगलं बरं का, फक्त या खालच्या वाडग्यात एक रस्ता नाही, एक खांब नाही बरं का, एवढं सोय करायची, बाकी नाही.
काय चाललंय लोकसभेबद्दल थेट आपण ऐकले. दस्तगीर भाई होते. तुमचं काय नाव आहे? व्यंकट पाटील. महादेव महाराज साळुंके. साळुंके महाराजांनी एकट्याने खिंड लढली या ठिकाणी, तिकडे पलीकडे पण होते. मात्र इथं काय चाललंय, लासोना गावात काय नागरिकाच्या मनात खदखद आहे, मी तुम्हाला दाखवतोय. फक्त हा आम्ही विषय चर्चेचा दाखवतोय. आम्ही कोणाचा प्रचार करत नाहीत, प्रसार करत नाहीत किंवा कोणाला जाणीवपूर्वक असा काय वेगळा विषय करत नाहीत. जे काय चाललंय मनात, जे काय ग्रामीण भागातल्या लोकांची काय चर्चा आहे, काय समस्या आहे, मी तुम्हाला सतत दाखवतोय. व आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव असं चॅनल आहे, सर्वात जास्त व्ह्युअर्स आमच्या चॅनलचे आहेत. आत्ताच सबस्क्राईब करा. बातमी कोणतीही असो, छोटी असो किंवा मोठी असो, ग्राउंड रिपोर्ट असो, मुलाखत असो, काहीही असो, आमच्या टुडे समाचारवर तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही आता चॅनल सबस्क्राईब करा आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, लासोना, उस्मानाबाद, धाराशिव.